मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
वृद्धांमध्ये जे आता सध्या आजार बळावत आहेत, नेमके ते कोणते आजार आहेत, त्याविषयी काय तुम्ही सांगाल?
साठीच्या वर यांच्यामधले सर्वात कॉमनेस्ट आजार असे आहेत की डायबिटीज म्हणजे मधुमेह, हाय ब्लड प्रेशर, आर्थरायटिस हे सर्वात कॉमन आजार आहेत. आणि आजच्या काळात आम्ही अल्झायमर्स आणि डिप्रेशन याचंही खूप वाढतं प्रमाण बघतोय.
त्यांना हे जे आजार होत आहेत यांच्यापासून कुटुंबाने काय काळजी घेतली पाहिजे की वृद्धांना ते आजार होऊ नये, याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर घरचं जेवण हे कुठल्याही एज ग्रुपला लागू आहे.
हो. हाय, हॅलो, नमस्कार. मी गुणवंत दांगट तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय D R V news मराठीमध्ये. आम्ही वेगवेगळ्या आजारांवरती सातत्याने बोलत आहोत. अपचन असेल, मायग्रेन असेल, त्याचबरोबर किडनी स्टोन असेल, या यासारख्या आणि अशा वेगवेगळ्या आजारांवरती आपण सातत्याने बोलत आहोत. आज आपण वृद्धांमध्ये असणारे आजार, त्यांच्यामध्ये वाढणारे ते आजार, या आजारांवरती आपण बोलणार आहोत. आणि या सगळ्या संदर्भामध्ये यापूर्वी आपल्यासोबत आपण ज्यांच्याशी चर्चा केली त्या अनेक एम डी आहेत, हेम Homeopathy या क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्या डॉक्टर Vaishali Bhide आपण यांच्याशी आपण नेहमी चर्चा केलेली आहेत आणि त्याच पुन्हा एकदा आपल्या या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
वृद्धांमध्ये जे आता सध्या आजार बळावत आहेत, नेमके ते कोणते आजार आहेत, त्याविषयी काय तुम्ही सांगाल?
नमस्कार, मी doctor Vaishali Ashok Bhide, M D homeopathy, गेली पंधरा वर्ष दादर शिवाजी पार्क एरियामध्ये Homeopathic प्रॅक्टिस करत आहे. आता आपण वृद्धांचा विषय काढला तर वृद्ध म्हणजे एक साठीच्या वर यांच्यामधले सर्वात कॉमनेस्ट आजार असे आहेत की डायबिटीज म्हणजे मधुमेह, हाय ब्लड प्रेशर, आर्थरायटिस हे सर्वात कॉमन आजार आहेत. आणि आजच्या काळात आम्ही अल्झायमर्स आणि डिप्रेशन याचंही खूप वाढतं प्रमाण बघतो आहे, ते अत्यंत दुर्दैवी आहे.
आजची जी जीवनशैली आहे ती गतिमान आहे, त्याचबरोबर जी लाईफस्टाईल ती बदलत चाललेली आहे, तंत्रज्ञान युग आहे, कामाचा व्याप आहे, माणसावरती ताण वाढतोय, ह्या सगळ्या संदर्भामध्ये जे वृद्ध लोक आहेत त्यांच्या आजाराची काही लक्षणं तुम्हाला जाणवत आहेत का?
आजारांची लक्षणं म्हणजे जे आजार जे आम्ही आधी साठीत बघत होतो ते आता आम्हाला चाळीशीत बघायला मिळतात.
हं, हं, हं. हं.
साठीमध्ये जे आजार आपण म्हटले किंवा एक वृद्धावस्थेत जे आजार म्हटले, डायबिटीज, त्याचा अगदी कॉमनेस्ट सिम्पटम म्हणजे जेव्हा वारंवार त्यांना युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होतात किंवा लवकर आजार बरे होत नाहीत किंवा स्किनमध्ये जखम झाली ती बरी होत नाही, पायाची जखम बरी होत नाही, अशा वेळेला आम्ही ब्लड शुगर पहिलं टेस्ट करून घेतो आणि बऱ्याच वेळेला डायबिटीज आहे असं त्याचं निदान होतं.
हं. हं, हं. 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 हो. बरं. हं. हं. हं.
त्याशिवाय ज्यांना सिम्पटम असतात त्यांना वारंवार लघवी होणं, स्पेशली रात्री जेव्हा सारखं उठून उठून लघवीला जावं लागतं तेव्हा डायबिटीज हे पहिलं डायग्नोसिस आमच्या डोक्यात येतं.
हं. हं.
त्याशिवाय तहान वाढणं, भूक वाढणं आणि त्याबरोबर वजन कमी होणं आणि वीकनेस येणं ही डायबिटीसची प्रमुख लक्षणं आहेत.
हं. हं. अच्छा. हं. जसं लहान मुलांमध्ये सीझनेबल ऋतुवाईज आजार बळावतात, तसं वृद्ध अवस्थेमध्ये हे देखील आजार बळावतात का?
हं.
कसं आहे, वातावरण तसं असतं. आता आपण थंडीत बघितलं तर थंड वातावरणामुळे वेगळे जर्म्स असतात, त्याप्रमाणे त्यांना थ्रोट इन्फेक्शन्स किंवा निमोनिया, निमोनायटिस, त्यांच्या वयामुळे इम्युनिटी कमी झालेली असते.
हं. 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 हं.
अशा वेळेला चेस्ट इन्फेक्शनचं जास्ती प्रमाण असतं.
हं.
इयर इन्फेक्शन्स हे सगळे थंडीत होणारे आजार आहेत.
बरं.
पावसाळ्यांमध्ये मस्किटोमुळे म्हणजे डासांमुळे चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया हे आजार कॉमन आहेत.
हं. हं.
इम्युनिटी कमी असल्यामुळे कुठलाही आजार लवकर होतो आणि लवकर बरं व्हायला वेळ लागतो.
हं. अ, त्यांना हे जे आजार होत आहेत यांच्यापासून कुटुंबानी काय काळजी घेतली पाहिजे की वृद्धांना ते आजार होऊ नये याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर घरचं जेवण हे कुठल्याही एज ग्रुपला लागू आहे, कारण त्यातनंच आपलं पोषण होतं.
हो. बरं. हं.
आणि टॉक्सिन्स आज तुम्ही म्हटले तर मॅक्सिमम हे बाहेरच्या जेवणातनं येतात.
हं.
तर ते एक चांगलं उकळलेलं पाणी, जेणेकरून आपण पावसाळ्यातले जे वॉटर बॉर्न डिझीज म्हणतो आम्ही ज्यांना, म्हणजे आपण जॉन्डिस म्हणा, टायफॉईड म्हणा, हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे येतात, हे आपण अवॉइड करू शकतो.
हं, हं. हं. हं, हं. हो. हं.
कारण एका साठ किंवा सत्तर वर्षाच्या माणसाला जर जॉन्डिस झाला तर तो बरं होऊन त्यांचं विकनेस बाहेर यायला खूप वेळ लागतो.
हं. अच्छा.
हेच आपण एक वीस वर्षाच्या तरुण मुलात बघितलं तर त्यांची रिकव्हरी खूप फास्ट होते. त्यामुळे यांच्या केसमध्ये प्रिव्हेन्शन हे सर्वात चांगलं.
हं, हं.
त्याशिवाय आपण म्हणतो तसं कसं आहे, आपल्या देशामध्ये डासांचा जो उपद्रव आहे म्हणू आपण, त्याच्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया वगैरे जे वाढलेले मलेरिया आजार आहेत त्यामुळे डासांपासून काळजी घेणं हेही त्यांना तितकंच गरजेचं आहे, कारण या आजारांचे कॉम्प्लिकेशन्सही भरपूर होतात.
अच्छा. हं, हं. अ, उपचार पद्धती काय सांगाल की होमिओपॅथीमध्ये याच्यावरती या आजारांवरती जे वृद्धांना होत आहेत त्याची काही उपचार पद्धती आहे का?
होमिओपॅथीमध्ये चांगली उपचार पद्धती आहे, म्हणजे डायबिटीज म्हणा तुम्ही, ब्लड प्रेशर म्हणा, मी आधी म्हटलं तसं डिप्रेशन ही हे खूप कॉमन झालं आहे, किंवा अल्झायमर्स, अल्झायमरची जर सुरुवात असेल किंवा नुसतं स्मृतिभ्रंश याची सुरुवात असेल तर अतिशय उत्तम प्रतिसाद येतो.
हं. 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 हं, हं, हं. हं.
डायबिटीजमध्ये सुद्धा आपण लाँग टर्म चालू करतो, कारण एका लिमिटनंतर इन्सुलिन चालू असतं, बाकी सगळ्या गोळ्या सुरू असतात आणि तरीही त्यांना काही समस्या असतात. अशा वेळेला आपण ट्रीटमेंट करून त्यांची ब्लड शुगर खाली आणण्यात मदत करू शकतो.
हं.
त्यात महत्त्वाचं असं आहे की जी औषधं चालू आहेत, ॲलोपॅथीची जी औषधं चालू आहेत ती आपण बंद करत नाही, कारण त्यावर त्यांची बॉडी डिपेंड असते.
हं. हं.
पण आपण आपली चालू करतो आणि अजून औषधं वाढवायची गरज जी पडते ती मग भासत नाही.
हं. हं. बरोबर. अ, काही ठिकाणी असं होतं की वृद्ध समजा अ, मेट्रोपॉलिटनची शहरं आहेत मोठमोठी, त्यांच्यामध्ये कुटुंबाला राहण्यासाठी कमी जागा असते, घर कमी छोटंसं असतं. अशा वेळेस काही पालक, काही कुटुंब असतात, अ, ते आपल्या आईवडिलांना, आजोबा आजोबांना आश्रमामध्ये अ, दाखल करतात की तिथे त्यांची सोय व्हावी याच्यासाठी. अ, तुम्ही अ, विजय आश्रम या ठिकाणी अ, तुम्ही गेलेला होतात, अ, त्या तो तुमचा काय अनुभव आहे आणि तिथे कशा प्रकारची व्यवस्था करण्यात येते? वृद्धांवरती जर आजार होत असतील तर तिथे कशा प्रकारची एक मेडिकल हेल्थ अ, जे अ, हेल्प होती आहे त्याविषयी काय सांगाल?
आम्ही नुकतंच विजय आश्रम जे टॅगोर नगर विक्रोळीला आहे, त्याला home for the dying destitutes असं सुद्धा म्हणतात, इथे एक कॅम्प घेतली.
हां. हो. बरं. हं.
त्या कॅम्पमध्ये आम्ही त्यांची डिटेल्ड हिस्ट्री घेतली आणि त्यांना औषधं दिली.
हं, हं. हं.
हे स्ट्रीटवरची लोकं होती, म्हणजे त्यांना उचलून तिकडे आणतात, डाईंग डेस्टिट्यूट्स जे असतात त्यांना आणले जातं.
हं. म्हणजे मराठीत हा शब्दच काय नाही?
म्हणजे अक्षरशः रस्त्यावर राहणारी माणसं ज्यांना कोणी बघायला नाही आहे, त्यांचा जो आजार असतो ज्याच्यामुळे ते त्यांचा जीवही जाऊ शकतो, त्यांना आणून ठेवतात.
ओके. बरं. अच्छा.
काही तिकडे पेशंट ॲक्सिडेंट झालेले होते, काही आकडी येते माहीत नाही, फक्त लोळागोळा रस्त्यावरनं मिळालेला त्यांनी आणून ठेवलं तिकडे, त्यांना आकडी येते, त्या माणसाला स्वतःचं नावही सांगता आलं नाही.
हं. हं. हां, हां, हां. हं. हं.
अशा परिस्थितीत आम्ही केस घेतल्या. काहींचा अल्सर होते, डायबिटीज होतं आणि लेग अल्सर होता आणि तो हील होत नव्हता, त्यांना आणून ठेवलं होतं रस्त्यावरून.
हं, हं, हं.
तिकडे त्यांची काळजी चांगली घेतली जात होती. आम्ही औषधं प्रिस्क्राईब केली त्यांना, की बाबा डायबिटीज त्यांची औषधं सुरू होतीच, त्याशिवाय आम्ही त्यांची फुल केस घेऊन त्यांना औषधं प्रिस्क्राईब केली आणि आता त्यांच्या रिकव्हरीमध्ये त्यांना हेल्प होईल.
हं, हं. हं.
तिकडे वारंवार सर्दी खोकला किंवा फुफ्फुसांचे त्रास हेही कॉमन आहेत. रस्त्यावर राहिल्यामुळे त्वचेचे आजार, एक्झिमा आणि फंगल इन्फेक्शनसुद्धा कॉमन होते आणि ह्याला होमिओपॅथीमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो.
हं. बरं.
त्यामुळे आम्हाला हे सगळं करता आलं आणि त्यांची सेवा करता आली.
हं. अच्छा. अ, तुमच्या एकूण व्यक्तिमत्वाविषयी थोडक्यात ज- समजा हे समजून येतं की तुम्ही आश्रमा म- मध्ये जातायत, वृद्धांची सेवा करतायत, हे तुमच्या आत्ताच्या बोलण्यावरून स्पष्ट दिसून अ, येत आहे.
होय होय.
अ, मला सांगा की अ, वृद्धांना भविष्यामध्ये जर अ, त्यांची काळजी घ्यायची असेल तर तुम्ही कशा प्रकारचं नियोजन आखता? तुमच्याकडे त्याविषयीचे काही प्लॅन्स आहेत का?
माझे लाँग टर्म प्लॅन्स आहेत.
हं.
सर्वात महत्त्वाचं तर दर महिन्याला एक कॅम्प करायची आणि या कॅम्प रेग्युलर बेसवर सुरू करायचा.
ओके. हं, हं.
डॉक्टरांची टीम तयार करायची आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन कॅम्प करायच्या रेग्युलर बेसिसवर.
हं. हं.
कारण हे जे वृद्ध आहेत हे आपल्या समाजाचा एक भाग आहेत आणि ते अत्यंत निग्लेक्टेड आहेत आणि अगदी दुर्दैवी परिस्थितीत आहेत.
हं. हो.
तर आपण समाजाला देणं लागतो, आपण आपल्या देशाला देणं लागतो. तर प्रत्येकाला जमतंय तसं. आता मी वैद्यकीय क्षेत्रातून माझे Homeopathic औषधं देऊन हे माझं कर्तव्य पूर्ण करते.
हं, हं, हं.
तसंच आपण प्रत्येकाने आपल्याला जमेल तसं त्यांच्याप्रती, अर्थात म्हणजेच समाजाप्रती, म्हणजेच आपल्या देशाप्रती हे कर्तव्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
हे तुम्हाला समाजसेवेची आवड आहे, हे तुमच्या सगळ्या अ, बोलण्यावरून दिसतंय. त्याचबरोबर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी जे Homeopathy जे विद्यार्थी आहेत, जे अभ्यासक आहेत, त्यांच्यासाठी देखील आणि वाचकांसाठी देखील त्या संदर्भातली पुस्तकं लिहिलेली आहेत.
होय.
तुमचं पुस्तकही आहे. त्या पुस्तक त्या पुस्तकाविषयी काय सांगाल आणि त- त्याचा फायदा विद्यार्थ्यांना, वाचकांना किती होतोय त्याविषयी सांगाल?
ह्या पुस्तकाची सुरुवात मी दोन हजार नऊला केली आणि दोन हजार एकोणीसला माझं काम कंप्लीट झालं.
हं. हं.
त्यामुळे दहा वर्षाच्या सातत्याचं सातत्याने केलेलं काम आहे.
हं.
पहिला जो व्हॉल्यूम होता त्यामध्ये आपण Unlocking the Boger Synoptic Key part one.
काय नाव पुस्तकांचं त्या? अच्छा.
Doctor Boger हे होमिओपॅथीमध्ये अत्यंत नामांकित डॉक्टर होते, ज्यांनी अतिशय डिफिकल्ट केसेस केल्या.
हं, हं. नामांकित. हं, हं.
वर्ल्ड वॉरच्या इरामध्ये ते काम करत होते.
हं.
त्यांनी त्यांचं सगळा पुस्तकांचा सार अगदी छोट्या ह्याच्यात काढून ठेवला आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना समजतच नाही ते पुस्तक वाचायचं कसं.
हं. हं.
तर आपण ते पुस्तक लोकांसाठी, मग लोकांसाठी म्हणजे Homeopathic डॉक्टर्ससाठी इझी केलेलं आहे आणि त्यांना दाखवलेलं आहे की ह्या पुस्तकातनं त्यांना हे म्हणायचं आहे. हे आम्ही पहिल्या व्हॉल्यूममध्ये केलं, फर्स्ट पार्टमध्ये.
हं.
सेकंड पार्टमध्ये मी एक पाऊल पुढे गेले, unlocking the bogus synoptic key part two.
हं.
ह्याच्यामध्ये आपण जे क्रिटिकली इल पेशंट्स आहेत त्यांना क्रिटिकल इलनेस कसा बरा करायचा, थोडक्यात I C यूमधनं बाहेर कसं काढायचं, किंवा जे हॉस्पिटलाइज होऊन घरी आलेले आहेत, आपण मगाशी म्हटलं वृद्धांना एखाद्या आजारातनं बरं होताना खूप वेळ लागतो कारण प्रतिकारशक्ती कमी असते.
हं. हं.
अशा वेळेला एखादी समस्या इतकी वेळ चालू राहते की त्यांना नॉर्मल लाईफ चालू करता येत नाही. तर ह्याला आपण कन्व्हॅलेसन्स पिरियड म्हणतो.
ओके.
हा कन्व्हॅलेसन्स पिरियड शॉर्ट कसा करायचा आणि त्यांना चांगली क्वालिटी ऑफ लाईफ लवकर कशी द्यायची, ह्यासाठी जी औषधं आहेत ती ह्या दोन हे दोन जे सेट आहेत ते सर्वात महत्त्वाचे आहेत.
हं. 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 अ, तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून काम करताय. दादरसारख्या ठिकाणी अ, तुमचं क्लिनिक आहे, तिथे काम करताय. त्याच्याशिवाय सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही का अ, काम करण्याची आवड आहे.
हो हो हो.
कुर्ल्यातील जे Manraj Pratishthan चं महाशिला क्लिनिक आहे, तिथेही ओ पी डी करताय. अ, त्याच्याशिवाय तुम्ही कुठे कुठे करताय ते थोडक्यात सांगा.
मी स्वतःची प्रायव्हेट प्रॅक्टिस करते दादर शिवाजी पार्क एरियामध्ये Saphale polyclinic, Malik building, D V Deshpande मार्ग येथे माझी ओ पी डी असते रोज सकाळी दहा ते संध्याकाळी आठ.
हं. हं, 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 हं. हं, हं. अ, जे महाशिला क्लिनिकमध्ये अ, तुम्ही ओ पी डी घेताय, तिथे कशा प्र जे वृद्ध आहेत ते येत आहेत, तिथे येत आहेत का? त्यांचा अनुभव कसा आहे? उपचार पद्धती तुम्ही कशा प्रकारची घेता आणि प्रतिसाद अ, कसा मिळतो त्याविषयी काय सांगाल?
मा शीला क्लिनिकमध्ये प्रचंड प्रतिसाद आहे.
हं. हं.
वृद्ध लोकांची संख्या खूप आहे आणि ह्यात मॅक्झिमम जी लोकं आहेत त्यांना आर्थरायटिस आणि स्किन प्रॉब्लेम्स आहेत.
हं.
संधिवात, ऑस्टिओ आर्थरायटिस, एक्झिमा आणि फंगल इन्फेक्शन यांच्यात कॉमनेस्ट आहे. त्याशिवाय ॲसिडिटी आणि कॉन्स्टिपेशन हे कॉमन प्रॉब्लेम आहेत ज्यासाठी आम्ही सिनियर सिटीजनची तिकडे ट्रीटमेंट करतो.
हं. अ, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि वृद्धांमध्ये जे आजार बळावत आहेत त्याच्या संदर्भामध्ये अ, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना इत्थंभूत माहिती दिली, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार आहे. अ, मी प्रेक्षकांना विनंती अ, करेल की Dr. Vaishali Bhide यांनी जे वृद्धांमध्ये आजार बळावत आहेत अ, त्यांच्यावर जे काय लक्षणं आहेत, काय उपचार पद्धती आहेत, याचं आत्मसात करून आपल्या घरील जे वृद्ध आहेत, आजोबा आजी, त्यांची काळजी घेणं खूप अ, गरजेचं आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.